शिकवणारी माणसं बघितली, परंतु दादांनो, बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय इथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला आणि तो वाघ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे म्हणतात ना, किसी के पेट में से पाप पैदा होता है तो किसी के पेट में से सांप पैदा होता है. दादांनो, किसी के पेट में से पाप पैदा होता है तो किसी के पेट में से सांप पैदा होता है, लेकिन भीमाई जैसी माती यारो, उसके पेट में से बापों का बाप बाबा साहेब पैदा हुआ था. ज्ञानसूर्य तळपला, अंधार सारे हरले. ज्ञानसूर्य तळपला, अंधार सारे हरले. समतेच्या या वाटेवरती स्वप्न नवे साकारले. समतेच्या या वाटेवरती स्वप्न नवे साकारले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नुसते महान नेते नाही, तर एक कायदे पंडित, समाज सुधारक आणि जनतेचे कैवारी होते. त्यांच्या स्वप्नामधल्या भारतातील चार मूल्य असे होते: स्वातंत्र्य, न्याय, समता, बंधुता. स्वातंत्र्य म्हणजे नेमके काय हो? तर स्वातंत्र्य म्हणजे फक्त इंग्रजांपासून मुक्ती मिळणे म्हणजे स्वातंत्र्य नाही, तर इथे प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक पुरुषाला आपले मत हे स्वतंत्रपणे मांडण्याचा अधिकार म्हणजे खरे स्वातंत्र्य. दुसरा मुद्दा म्हणजे न्याय. न्याय म्हणजे सर्वांवरती समान न्याय झाला पाहिजे, गरीब असो वा श्रीमंत, सर्वांना समान न्याय. तिसरा मुद्दा म्हणजे समानता. समानता म्हणजे कोणावरतीही अन्याय होऊ नये, कोणालाही कमी लेखले जाऊ नये, श्रीमंत असो वा गरीब, सर्वांना समानता, सर्वांना समान अधिकार देण्यात यावे. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे बंधुता. बंधुता म्हणजे सर्वांनी एकत्र राहून, सर्वांची एकच मान, सर्वांनी जातीवाद नष्ट करून सर्वांनी एकत्र यावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक महत्वाचं स्वप्न असं होतं की ते म्हणजे जातीवाद नष्ट करायचा. कारण छत्रपती शिवाजी महाराज म्हटले की ते फक्त मराठ्यांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले की ते फक्त बहुजन समाजाचे आणि अहिल्याबाई होळकर म्हटले की ते फक्त धनगर समाजाच्या. आणि हे असं चालू असताना आपल्याला सर्व हा जातीवाद नष्ट करायला पाहिजे. मग मला म्हणावेसे वाटते, विसरत चाललाय हा भारत देश शिवरायांचं स्वराज्य आणि बाबासाहेबांचं संविधान. विसरत चाललाय हा भारत देश शिवरायांचं स्वराज्य आणि बाबासाहेबांचं संविधान. म्हणून सांगतो पहा एकदा उलटून त्या इतिहासाचे पान. म्हणून सांगतो पहा एकदा उलटून त्या इतिहासाचे पान. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातला भारत आपण सर्वांनी मिळून एकत्र येऊन घडवूया. त्यासाठी माझी स्वरचित कविता आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील भारत. बाबासाहेबांचं सपान हाय र, अरे तुला भारत घडवायचा हाय र. बाबासाहेबांचं सपान हाय र, अरे तुला भारत घडवायचा हाय र. हातात घेऊन पेन संविधानही लिहून दिलं. हातात घेऊन पेन संविधानही लिहून दिलं. आपल्या या देशाला नवसपान दावून दिलं. आपल्या या देशाला नवसपान दावून दिलं. पण ते सपान अधुरच आहे र, पण ते सपान अधुरच आहे र. बाबासाहेबांचं सपान हाय र, अरे तुला भारत घडवायचा हाय र. बाबासाहेबांचं सपान हाय र, अरे तुला भारत घडवायचा हाय र. तू शाळेत गेला, ग्रॅज्युएट झाला.
तू शाळेत गेला, ग्रॅज्युएट झाला, पण ते सपान अधुरच हायर, पण ते सपान अधुरच हायर. बाबासाहेबांचं सपान हायर, अरे तुला भारत घडवायचा हायर. बाबासाहेबांचं सपान हायर, अरे तुला भारत शिक्षित करायचा हायर. बाबासाहेबांचं सपान हायर, अरे तुला जातीवाद नष्ट करायचा हायर. आणि शेवटी जाता जाता एवढंच म्हणतो, आठवणी फक्त इतिहास आता स्वस्त बसून चालणार नाही. आठवणी फक्त इतिहास आता स्वस्त बसून चालणार नाही. कृती व्हावी निश्चय व्हावा, उपाय दुसरा उरलाच नाही. कृती व्हावी निश्चय व्हावा, उपाय दुसरा उरलाच नाही. वेळेचे आणि काळाचे भान ठेवतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय हिंद.